श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. की आज मी आपल्याला स्वामी चरित्राच्या 15व्या अध्याय वाचल्याने काय होतं याचं महत्त्व आपल्याला सांगणार आहे. की ज्या कुटुंबामध्ये प्रापंचिक अडचण असेल, ती पैशाची अडचण असेल, आजारपणाची असेल, आरोग्याची असेल, मुलांच्या कटकटी असेल, व्यवसाय चालत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, असा कोणत्याही प्रापंचिक अडचण आपल्या घरामध्ये असेल, मुलं आपलं ऐकत नसेल, बायको आपली ऐकत नसेल, असे कोणत्याही प्रकारचे प्रापंचिक अडचण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये असते त्यावेळेस स्वामी चरित्राचा आपल्याला 15वा अध्याय सातत्याने आपल्याला 3 महिने वाचायचा आहे. ज्यावेळेस स्वामी चरित्राचा अध्याय 15वा ज्यावेळेस आपण सातत्याने 3 महिने वाचतो त्यावेळेस आपल्या घरचे प्रश्न सुटून जातात. ह्या 15व्या अध्यायामध्ये विशेष काय आहे? ह्या 15व्या अध्यायामध्ये सुरुवातीलाच सांगितलं आहे की आपल्या आपल्या मुखातून जर नामस्मरण जर स्वामींचं जास्तीत जास्त जर झालं तर स्वर्गाचं दार स्वामी महाराज आपल्यासाठी उघडून देतात. त्यानंतर दुसरं एक महत्त्व या स्वामी चरित्राच्या 15व्या अध्यायातून सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही हा अध्याय सुरुवातीला सांगितलं की हा अध्याय जर तुम्ही वाचला की तुमचं आरोग्य आणि घराचं वातावरण चांगलं राहतं. म्हणजेच या स्वामीच्या त्या अध्यायामध्ये विशेष करून असं सांगितलेलं आहे की याच्यामध्ये बसप्पा आलेला आहे की ज्यावेळेस स्वामी महाराज प्रथम आले ते मंगळवेढ्यामध्ये, आणि मंगळवेढ्यामध्ये आल्यानंतर बसप्पा आणि स्वामींची भेट झाली की महाराज एका फासावरती झोपलेले होते आणि महाराज फासावरती झोपे असताना हा जो बसप्पा आहे आपलं लाकडं आणण्यासाठी त्या जंगलामध्ये गेलेला असतो. आणि त्यावेळेस हा जंगलामध्ये गेलेला असतो लाकडं आणण्यासाठी आणि तो स्वामी महाराज एका फासावरती विष्णूच्या रूपामध्ये झोपे असतात आणि ते प्रचंड रूप पाहून, स्वामींचं विष्णूचं रूप पाहून हा जो काही बसप्पा आहे मनामध्ये फुटफुटतो, हे कुणी देवपुरुष असावं, हे कुणी देव असावं, हे कुणी मोठा माणूस असावं, असे मनामध्ये अनंत शंका येतात आणि त्या मनामध्ये फुटफुट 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 मनामध्ये बोलत असतो की हे कुणी प्रत्यक्ष भगवंत असावं, हे कुणी महाविष्णू असावं, विष्णू असावं, असे मनामध्ये बऱ्याच शंका चालू असताना तेवढ्यात महाराज तेव्हा म्हणत्या, हे बसप्पा, आम्ही कुणी देव असू, कुणी महापुरुष असू, आम्ही कुणी विष्णू असू, तुला काय करायचं?
असं म्हणल्यानंतर तो आपला जो बसप्पा आहे पटकन गेला आणि महाराजांचे पाय धरले आणि म्हणे, महाराज तुम्हाला माझ्या मनामध्ये चाललेली गोष्ट कशी काय समजली? असं म्हणल्यानंतर महाराज अंतर्ज्ञानी होते. आज कलियुगामध्ये कोणीही अंतर्ज्ञानी नाही, फक्त महाराजांनंतर कोणी अंतर्ज्ञानी नाही, एवढी मात्र आपण एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि महाराज ज्यावेळेस तेव्हा जवळ घेतले आणि त्यावेळेस महाराजांनी तेव्हा दर्शन दिलं आणि महाराजांनी दर्शन दिल्यानंतर हा जो बसप्पा आहे म्हणे, महाराज तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. महाराजांनी तेव्हा विनंती की महाराजांनी त्याची विनंती मान्य केली आणि सांगितलं, ठीक आहे मी तुझ्या घरी येतो. आणि तो पटकन घरी आला आणि आपल्या बायको म्हणजे बायजाला सांगितलं, अरे मी एका महाराजांना आपल्या घरी बोलवलं, स्वामींना आपल्या घरी बोलवलं, परंतु मी तेव्हा आपला ॲड्रेसही दिला नाही. असं म्हणत असतानाच महाराज त्याच्या घरी आले, ए बसप्पा आम्ही तुमच्या घरी आलो, हां, आणि कशा बोलवून दे मला जेवण म्हणे. असं म्हणणं त्या बसप्पाला खूप आनंद झाला. अरे आपण महाराजांना आपल्या घराचा ॲड्रेस दिला नाही, पत्ता दिला नाही. बघा भगवंताला तुमच्या घराची पत्त्याची गरज नाही, ॲड्रेसची गरज नाही, भगवंताला सर्व काही माहीत असतं. आणि तिथं बसप्पा तिथं महाराज आले. ज्यावेळेस बसप्पा तिथं महाराज आले तिथून पुढे त्या बसप्पाला महाराजांचा एवढा लळा लागला की महाराज पुढं तो मागं, महाराज पुढं तो मागं, महाराज पुढं तो, असं सातत्याने फिरत असायचा. मग त्याच्यामुळे गावाची मुलं म्हणायचे ह्या बसप्पाला वेड लागलं. हेच तर बसप्पाच्या गावाचे मुलंच नाही तर गावाचे लोक म्हणायचे बसप्पाला वेड लागलं. सगळं गाव येडं म्हणायला लागलं. शेवट शेवट बसप्पाची बायकोही येडं म्हणायला लागली. बघा त्याची श्रद्धा किती होती महाराजांवरती. तुमचं उदाहरण घ्या, तुम्हाला जर तुमचे घरचे वेडे म्हणले, जर तुम्हाला तुमची बायको येडं म्हणली, तुम्ही स्वामी सेवेत टिकशाल का? म्हणजे याच्याहून असं जाणायचं आहे की सगळं गाव येडं म्हणलं तरी चालेल, सगळे लोक येडं म्हणले तरी चालेल, पण स्वामींच्या चरणाशी आपण लीन असावं. स्वामी आपल्याला वेडं म्हणतात का? नाही. स्वामींच्या भक्तीशी आपण एकनिष्ठ असावं. कारण स्वामी महाराज हे कोणाला समज होते? बसप्पाला समज होते. म्हणून तू बसप्पाचा एवढा लवा लागला. पण बसप्पाच्या घरी त्याचं खूप आठवा विश्व दारिद्र्य होतं. एक दिवस बसप्पाची बायकोने, अहो तुम्ही त्या स्वामींमागे इथं पळतात पळतात आपलं किती गरिबी आहे, असं स्वामींनी तुमच्यासाठी काय दिलं, काय दिलं तुमच्या स्वामींनी तुमच्यासाठी, असं एक दिवस विचार करीत असताना किंवा त्याची बायको तेव्हा बोलली आणि तो विचार करीत असताना एक दिवस स्वामी महाराज तेव्हा म्हणले, अय बसप्पा चल आपण जाऊ म्हणे जंगलात. आणि तसंच घडलं. आणि महाराज पुढं बसप्पा मागं, महाराज पुढं बसप्पा मागं, असं करता करता एका जंगलामध्ये गेले. जंगल म्हणजे मंगळवेढ्याचं. त्या मंगळवेढ्याच्या जंगलामध्ये गेले आणि बरंच अंतर गेल्यानंतर त्या बसप्पा जो होता त्या बसप्पाच्या पायाला काहीतरी मऊ मऊ लागलं. ज्यावेळेस मऊ मऊ लागलं त्याचं लक्ष खाली गेलं, पाहतो तो साप होते. तो थोडासा घाबरला, पण स्वामी महाराज म्हणे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला पाहिजे तेवढे घे. आणि बघा त्याची श्रद्धा किती होती. तिथं प्रत्यक्ष साप होते, पण स्वामींनी त्याला सांगितले काय पाहिजे तुला घे. त्याने बीत बीत डोक्यावरचं पटकुरं घेतलं आणि एका सापावरती टाकलं आणि ते गठुडं बांधून डोक्यावरती घेतलं आणि महाराज सांगितलं जा घरी सुखी संसार कर. आणि तो घरी आला. घरी आला तर बायकोने विचारलं का हो काय आणलं? म्हणे साप आणलं. त्यांची बायकोही घाबरली होती. जेव्हा तो घरात आला ते गठुडं सोडलं, ते गठुडं एका खुटीवर अटकवलं आणि सारखं ते गठुडं हलत होतं. ते असं हलता हलता अचानक पडलं आणि पाहतो तो सोन्याची काम झाली होती. अशक्य ही शक्य करते स्वामी. स्वामींनी त्या अक्षरशः सापाचं सोनं करून दिलं होतं. हा अध्याय जर वाचला तर आपल्याला याची फळप्राप्ती भेटते आणि आपल्या घराचं आरोग्य येतं, आपल्या घरात धनधन दौलत होते, घरात लक्ष्मीचा वास होतो आणि प्रापंचिक जेवढ्या अडचणी असतात तेवढ्या सुटून जातात. एवढं आपण हा अध्याय सातत्याने 3 महिने वाचा. अशक्य ही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.